K forty seven न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नव तरुण तडफदार यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आमचे मत पूर्णपणे रावसाहेब पाटील दानवे यांचे काम असे की त्यांच्याशिवाय दुसरा पर्याय नाहीच आहे जालना जिल्ह्याला, कारण त्यांच्याशिवाय दुसरे कोणी कामं करत पण नाही आहे आणि मतदाना मतदानाच्या टायमाला येते, परत पाच दहा वर्ष गायब होते. त्यामुळं आमचं पूर्ण स्व स्वतः आमचं मत असं की रावसाहेब दानवेशिवाय पर्याय नाहीच.
बीजेपी विषयी आपल्याला काय वाटतं?
बीजेपी असा पक्ष आहे की त्या पक्षानं आतापास जवळपास द- जेव्हापासून अं, आपण बीजेपीला जेव्हापासून निवडून आली, सत्तेत आली, तेव्हा बीजेपीच्यामुळं भरपूर कामं झालेली आहे जालना जिल्ह्यात तरी. आणि वैयक्तिक म्हणजे रस्ते असतील, शाळा असतील, पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर प्रश्न असतील किंवा नव युवक वर्गाला कुठं रोजगाराच्या संधी असतील, त्याही उपलब्ध झालेल्या आहे. कौशल्य भारत सारखी योजना मोदी सरकारनं राबवलेल्या आहे. परंतु काय झालंय, लोकांचं मत परिवर्तन हे ह्या वेळेस तर मला तरी वाटतंय भा- भा- भारतीय जनता प- प- पक्षालाच प- पूर्ण बहुमत मिळणार आहे. कारण की इतर पक्षाचं काय माहिती आहे का, काही काही नेते येतात, दो- एक नेता तर असा आहे दोन हजार नऊला आला, चोवीसलाच दिसला मला आमच्या गावामध्ये.
डॉक्टर कल्याण काळे आपल्या गावात किती वेळेस आले?
आणखी एकदाही नाही आलेला आणि कधीही नाही भेटलेला. आणि रावसाहेब दानवेचं असं आहे, ते सकाळी जरी व्यायामाला निघले आपण घराचे तरी माणसाला बोलल्याशिवाय जाणार नाही, असं नेतृत्व आहे धडाडीचं.
मग.